बातमी जतमधून. जत तालुक्यातील बेरोजगार D.Ed.बी.एड शिक्षक संघटनांकडून सोमवारी 12 ऑगस्ट रोजी सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदन संघटनेच्या वतीनं देण्यात आले आहे. शासनाने पवित्र पोर्टल अंतर्गत शिक्षक भरती करताना जी नावे पाठवली आहेत, त्यामध्ये इतर माध्यमाचे शिक्षक कन्नड माध्यमात नियुक्ती करण्यात आले आहेत. सध्या जत तालुक्यात कन्नड प्राथमिक शाळेत सेवानिवृत्त शिक्षकांची भरती जिल्हा परिषदमार्फत करण्यात आली आहे. या भरतीला या कन्नड शिक्षक संघटनाकडून विरोध होत आहे. कन्नड माध्यमाच्या बेरोजगार कन्नड विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, तरी या विद्यार्थ्यांना संधी मिळावी ही अपेक्षा या बेरोजगार शिक्षक संघटनांकडून या ठिकाणी व्यक्त होत आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना वगळून बेरोजगार शिक्षक विद्यार्थ्यांना घ्यावे अशी मागणी या संघटनेकडून होत आहे. जिल्हा परिषद प्रशासनाच्या निषेधार्थ सोमवारी 12 ऑगस्टपासून उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.